तर मित्रांनो, बिग बॉसचा 7वा आठवडा आता संपत आलाय आणि ह्या आठवड्यात एकूण 6 जण नॉमिनेट होते. आता या 6 जणांपैकी नक्की घराबाहेर कोण जाईल हे बघण्यातच मजा आहे. म्हणूनच प्रेक्षकांचं मत जाणून घेण्यासाठी आम्ही आपल्या Marathi Colour चॅनलवर एक सर्वे केला होता. चला तर मग बघूया या सर्वेनुसार कोणाला किती वोट आहेत आणि कोण घराबाहेर जाण्यासाठी पात्र आहे. तर सगळ्यात कमी वोट असलेला सदस्य आहे वर्षाताई. वर्षाताईंना एकूण 4% वोट आहेत, म्हणजे त्या घराबाहेर जाऊ नये असं प्रेक्षकांना वाटतं. दुसरा कमी वोट मिळालेला सदस्य आहे अभिजित. अभिजितला सुद्धा 5% वोट आहेत, म्हणजे अभिजितनी पण अजून खेळावं असं प्रेक्षकांना वाटतं. आता अभिजित नंतर थर्ड क्रमांकावर आहे आर्या. आर्याला सुद्धा 6% वोट आहेत, म्हणजे तिने पण अजून बिनधास्तपणे खेळावं असं प्रेक्षकांना वाटतं. आता या टॉप 3 नंतर प्रेक्षकांनी चौथ्या क्रमांकावर कोणाला ठेवलंय चला बघूया. तर चौथ्या क्रमांकावर आहे अंकिता. अंकिताला एकूण 10% वोट आहेत, म्हणजे ह्या तिघांपैकी तिने घराबाहेर जावं असं प्रेक्षकांना वाटतंय, म्हणून तिने गेम सुधारवण्याची गरज आहे. आता सेकंड लास्ट क्रमांकावर कोण आहे आणि त्याला प्रेक्षकांनी किती वोट दिले ते बघूया. तर सेकंड लास्ट क्रमांकावर आहे निक्की. तर निक्की आहे सेकंड लास्ट आणि तिला मिळालेत 11% वोट, म्हणजे या चौघांपैकी तिने घराबाहेर जावं असं प्रेक्षकांना वाटतं. तर सगळ्यात शेवटी सगळ्यात जास्त वोट मिळालेला सदस्य आहे वैभव. वैभवला एकूण 64% वोट आहेत, म्हणजे ह्या आठवड्यात वैभवने घराबाहेर जावं असं प्रेक्षकांना वाटतं. तर यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना आपल्या Marathi Colour चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.